नमस्कार मित्रांनो, रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या पंजाब टीमची सुरुवात आज चांगली झाली होती, कारण प्रभू सिमरन सिंग व जॉनी ब्रस्टो या दोघांनीही दमदार पारी खेळण्यास सुरुवात केली. प्रभू सिमरन सिंग आणि जॉनी ब्रस्टो हे दोघांनीही चौकार आणि षटकार लावत होते. तर पाचव्या ओव्हरला जॉनी ब्रस्टो यांनी पहिल्या बॉलवरती शॉट मारण्याच्या नादात गेला, मात्र त्याच्या बॅटीला कट लागून विकेटकीपरच्या लेफ्ट साईडने बाउंड्रीला बॉल गेला आणि चौकार मिळाला. त्याच्यानंतरच्या दुसऱ्या बॉलवर अनुकूलच्या बॉलिंगवर तो जॉनी ब्रस्टो याने लेग साईडला षटकार मारला. मग अनुकूलच्या तिसऱ्या बॉलवरती ऑफ साईडला षटकार मारताना बॅट एका हातातून सटकली होती, तरीही तो षटकार गेला. मग अनुकूलच्या चौथ्या बॉलवर लेग साईडला पुन्हा जॉनी ब्रेस्टो यांनी चौकार मारला. मग अनुकूल जेव्हा पाचवा बॉल टाकला तेव्हा जॉनी ब्रेस्टो यांनी लेग साईडला पुन्हा एकदा षटकार मारला आणि त्यामुळे त्याने 5 बॉलामध्ये 24 रन बनवले होते. मात्र अनुकूलच्या सहाव्या बॉलवर पुन्हा एकदा शॉट मारण्याच्या नादात जॉनी ब्रेस्टोच्या बॅटीला बॉल लागला आणि तो कट लागून विकेट किपरच्या लेफ्ट साईडला बॉल गेला होता. मात्र तेवढ्यात प्रभू सिमरन सिंग याने कॉल केला, रन काढायचा आहे, तर त्याच्या रन काढण्याच्या नादात तिकडून सुनील राणेच्या हातात बॉल गेला होता. तेव्हा त्याने डायरेक्ट थ्रो स्टंपवर मारला, तर प्रभू सिमरन सिंग हा तिथे पोहोचू शकला नाही आणि थर्ड अंपायरमुळे तो आऊट झाल्याचे हे लक्षात आले आणि प्रभू सिमरन सिंग हा 54 रन बनवून आऊट झाला आणि हा टर्निंग पॉईंट असू शकतो असे सगळ्यांना वाटत होते. मात्र त्यानंतर जॉनी ब्रस्टो हा काही थांबला नाही, तो खेळतच राहिला आणि त्याने चौकार आणि षटकार मारत होता. मग त्यानंतर जॉनी ब्रस्टो याने खेळत असताना आपले 45 बॉलामध्ये शतक पूर्ण केले आणि हे त्याच्या IPL करिअरमधले दुसरे शतक होते.